भाईसा ट्रॅक्टर आणला यांनी. भाऊ घसरशील, हळू आहे हळू आहे.
ऐसा मत करो यार, इतना मत रेट लगाओ. नीचे आ रहे फिर भी इतना महंगा दे रहे हो. ऊपर 40 को चाहिए, आप 25 को देना चाहिए, ऊपर 25 को दे रहे.
चल निकल दे गिर गएगा. त्या दगडावरून सटकलो, हाताला सगळे लाल झाले. आता याच्यात दिसते की नाही माहित नाही. नाही ना, हे बघा. आत्ता वाजलेत सकाळचे 6:30 आणि रात्री 2 वाजता आपलं दर्शन झालं आणि आल्यानंतर रूमवरती येऊन झोपलो. पण एवढं थकलो आहे ना, त्यामुळे लवकर उठायला झालं नाही. सो 6:30 वाजलेत, आता आपण ट्रेक चालू करतोय. पण यार त्याआधी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कसं काय मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर यस, आजचा दिवस आहे 7वा किंवा 8वा असेल कदाचित, लक्षात नाही माझ्या. पण या चला तुम्हाला एकदा निसर्ग दाखवतो की आज हे रूप कसं दिसतंय निसर्गाचं. हे ढग बघा ना, खालपर्यंत आलेत. ठीक आहे, आवरूया आणि निघूयात. काही जण बाकी आहेत अजून आवरायचं, तर त्यांचं झालं की मग निघूयात आपण. वाघोबा नाही झाला अजून तयार. चले
वाघोबाचा नागोबा होईल बघ आता.
वेळ लागतो रे, 24 किलोमीटर वेळ लागतो खाली उतरायला पण. तर या केदार घाटीला फायनल बाय बाय करूया. इथे भैरव बाबाचं मंदिर आहे, चला. आणि अशा प्रकारे आपण आपला ट्रेक सुरू करतोय. येऊयात पुन्हा एकदा पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या वर्षी. आता करूयात ट्रेक सुरू. तर 6:35 झालेत आणि बेस कॅम्पपर्यंत आलोय आपण. आज आपल्याला तुंगनाथला पोचायचं आहे आणि तो ट्रेक पूर्ण करायचा आहे. हे बघा, ज्या वरती सुखसुविधा भेटतात ना ते यांच्यामुळे संपूर्ण सामान ना त्यांच्या अंगावरून वाहिलं जातं आणि वरपर्यंत पोचवलं जातं. आणि वरती खाण्यापिण्यासाठी जे काही आपली सोय होते ना ती सगळी यांच्यामुळे होते आपली. तसं पाहिलं तर प्रत्येकजण दोषी आहेच <laughs> असं. पण यार तुम्ही ट्रेक करून या, त्यांच्या अंगावरती बसून तुम्ही वरपर्यंत येणे यात काही तथ्य नाही आहे आणि यात काही शहाणपणा नाही आहे, तो निव्वळ मूर्खपणा आहे. तर यस, आता पोचूया खाली. किती वेळ लागतोय काय माहिती, लवकर पोचायचं आहे कारण की तुंगनाथचा ट्रेकसुद्धा आपल्याला आजच कंप्लीट करायचा. आज वातावरण पण खूप थंड आहे, 13 डिग्री दाखवते. मस्त आहे, गारगार आहे, खाली पटपट उतरलं जाईल.
तर अजून 13.5 किलोमीटर आहे गौरीकुंड. ओ शिट, काय व्ह्यू यार, खतरनाक. वाव मस्त. चला जाऊया. तेरी बनाई दुनिया में कोई तुझे सा मिला नहीं. भाई साहब ट्रॅक्टर आणला यांनी. जाऊ द्या, तो चढेल तेव्हा चढेल, आपण खाली उतरूया कारण आपल्याला लेट होते. आणि पुन्हा एकदा घेतलाय Shortcut. या शॉर्टकटच्या नादात ना गुडघे जाते.
स्टॉपर घेतला काय?
हा नो हो, काठी सकट आहे ना डायरेक्ट खाली. इथंच बूट आहे ना हे होतात, उतरतानाच खराब होतात. ऐक
बघा हा चोर, यांनी चोरून अर्धा बर्बन आपल्या बॅगेत ठेवला होता, आताशी काढतोय हा. आता मला देतोय म्हणून मी काय बोललो नाही कुणाला.
तुला पाहिजे ना, बाकीचे गेलेत पुढं. 4-5 बिस्किट असतील बहुतेक. हे बघ, मला वाटतंय 5 आहेत, आपण 4 आहे. मी 2 खातो. नाही एक आपण अर्धा अर्धा खाऊ ना.
हिस्सा 50% झाला पाहिजे अशी डील झाली होती, तसं नाही झालं तर ठीक आहे.
यार ये इथं
हे दोन मेंबर आमचे राहिलेले आहेत, त्यांना पण आम्ही हिस्सा देणार आहे त्यात, त्यामुळे याचे 4 हिस्से होतील आता.
किती बिस्किट आहेत बघ, 1 2 3 4 5 6 आहेत. हे घे भाऊ, एक एक वाटतो सगळ्यांना.
आता एक काम करायचं, तू यातला अर्ध एकाला दे आणि माझ्यातला अर्ध एकाला दे. झालं, दीड दीड बिस्किट.
देतो भाऊ, देतो भाऊ. एक घे ननू, एक बिस्किट घे, याच्यातला अर्ध घे भाऊ.
उचल, काय नाही झालं त्याला आधी. गरज आहे आपली, उचल, पुसून खा.
पुसून खा भाऊ, पुसून खा,
हा, खचू नको तू.
पडले कुठं त्या ऊसाचा?
खसू नको. हा पडू दे, पडला असलं तरी पुसून खा.
हे बघा, धन्यवाद.
तसं ते चुकून अर्ध तुटलं नाही.
भाईचारा ऑन टॉप. चला दीड बिस्किटावरती आता खालपर्यंत उतरूया. मस्त.
ओ नरण का फल पाको चेता मेरी छैला, ओ नरण का फल पाको चेता मेरी छैला। भेडु पाको बार्यो मासा, भेडु पाको बार्यो।
मासा.
असा पूर्ण रोड आहे हा आणि चांगलाच मोठा Shortcut घेतला आम्ही. तर उतरताना तुम्ही या शॉर्टकटचा उपयोग करू शकता. चढताना खूप अवघड आहे. चढताना तुम्ही आपला जो मेन ट्रेक आहे, मेन जो ट्रेकचा ट्रॅक आहे त्यावरूनच या, कारण की तो सोपा आहे. इथनं खूप जड जातं चढायला. या शॉर्टकटनी जर आलात ना तर तुम्हाला घोडे कच्छर नाही पण असे सुंदर नजारे बघायला भेटतील. बघा मस्तपैकी झरा वाहतोय आणि ही समोर मोठी व्हॅली. हा चला, सगळ्यात शेवटी मी आहे, सगळेजण पुढे गेले. हा चढताना आधी सगळ्यात पुढं मी होतो. अरे बापरे, कसा रोड आहे बघा, सगळे दगड आहेत. या दगडांवरून ना खतरनाक पाय घसरतात. बोलता येईना मला.
ओ नरण ओ नरण ओ नरण का फल पाको चेता मेरी छैला, ओ नरण का फल पाको चेता मेरी छैला.
पोचलोय मेन रोडपर्यंत, पोचलोय थोडं. 4.5 किलोमीटर आलोय. भाऊनी लावलं होतं.
नाही नाही, इकडनं जर गेलं तर 5-5.5 किलोमीटर. अरे
इथले कुत्री बघ कशी केस निघतात. चलो भाऊ, घसरशील, हळू आहे हळू आहे. क्या चढ़ते टाइम पूरा यही Shortcut लिया क्या?
पूरा Shortcut.
तभी तो जल्दी गया ऊपर. कितने घंटे में पहुंच गया था?
4 घंटे.
इस साल बढ़िया है यार तू तो आदमी. <laughs> हमें रुकना पड़ा भाई दोस्तों की वजह से, 10 घंटे लगे. अभी देख Shortcut, ये तो आएगा का Shortcut, आगे से चल.
পাহাৰে পাহাৰে বগাই গৈ আছিলো।
ससुरा साला उल्टा चल रहा है।
ये तेरे जैसा होगा ना, उल्टी खोपड़ी का.
हाँ, टेढ़े वाला, टेढ़े वाला है, सीधे वाला नहीं है, नहीं भरेगा ये।
<laughs> कैसे भरेगा बोतल? चल चल चल.
ये सिर्फ पीने के लिए है।
हा आहे ना, हा एकटाच हिंदी आहे. याच्यामुळं ना अख्ख्या ग्रुपमध्ये सगळ्यांना हिंदी बोलावं लागतं आणि आता सगळ्यांना अशी घाण सवय लागली ना, सगळे हिंदीत बोलतात. <laughs> हिंदीत म्हणजे आता मराठी आणि हिंदी म्हणजे तुम्हाला कळलं असेल की कसं.
मैं खाना खाने को होटल में बैठा था इधर, मेरे को मोबाइल मिला था, तो मोबाइल में दुकान वाले को दे दिया था।
<laughs> हाँ हाँ, फिर दुकान वाले ने थोड़ी रिटर्न दिया होगा.
अब दिया होगा या नहीं दिया होगा उसकी मर्जी।
चल सही है. तू तो तू
हम लेकर के क्या करते हैं, हम यहाँ पे आए हैं कुछ और काम करने।
वो डंगर है डंगर.
बैठ जाओ भाई, दे दो भैया जी, अच्छे से चाय वगैरह दे दो, एक नंबर.
एक लेमन टी बनाओ. मला पण म्हणा, चार बनवा लेमन टी. 40 का एक है भाई.
तो बनाओ फिर क्या,
भैया ने 3 बार बोल रहा है.
बना दो.
वर कितीला होता रे तो?
25 त्याच किमतीत केले आपण.
25 ला होता. ऊपर 25 को दे रहे आप, 40 को दे रहे. अरे ऊपर मंदिर के उधर 25 को पिया रात को. ऐसा मत करो यार, इतना मत रेट लगाओ. नीचे आ रहे फिर भी इतना महंगा दे रहे हो. ऊपर 40 को चाहिए, आप 25 को देना चाहिए, ऊपर 25 को दे रहे.
हाँ, 30 दे दो, चलो.
ठीक है चलो, बना दो बना दो बना दो.
ठीक है, चलो 30 दे दो.
चलो चलो 30 ले लो, 30 ले लो, ओके. सगळीकडे बार्गेनिंग करावी लागते. ये आ गया भाई अपना लेमन टी.
पुढे जाऊन खर्च करणार त्यांच्यासाठी लेमन टी सांगितलं.
ओ शिट,
रेनकोट आणि आता चालताना अजून काळजी घ्यायची.
पाऊस आला यार, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.
प्रॉब्लेम नहीं है.
आता अजून ॲडव्हेंचर.
ठीक आहे ना, चले जाएंगे.
चला पटा पटा, थोडा ॲडव्हेंचर तर बनताय ना. आता तिथून मस्तपैकी चढायचं. असे Shortcut मारत मारत रस्ता कंप्लीट करतोय पटपट. सोड ती काठी सोडायची होती. कंटिन्यू पावसामुळे ना असा निसरडा झालाय रोड संपूर्ण. जर तुम्ही पण या सीझनमध्ये येत असाल, जुलै जून जुलैच्या जून एंडिंग आणि जुलै, तर पाऊस भरपूर असतो.
किन
सो बूट वगैरे चांगले आणा आणि रेनकोट आणायला विसरू नका. भाई संभल क्या, संभल संभल के चल भाई. शूज लाने का ग्रिप वाला ज़्यादा. चल निकल जा, देख गिर गएगा. शूज जरा चांगली ग्रिप असणारे घेऊन ये.
बघा, उतरताना जर तुम्ही असे Shortcut घेतले ना, तुमचं बरेच अंतर कमी होतं. तर यस, जाताना नाही, निदान येताना तरी Shortcut घेत या, म्हणजे तुम्ही लवकर खाली पोचा. बघता बघता आपण रामबाडापर्यंत येऊन पोहोचलो. तो खाली रामबाडाचा पूल, थोडंच अंतर बाकी आहे, हार्डली 1 तास लागेल. आणि आत्ता टाईम झाला आहे 8 वाजून 50 मिनटं झालेत. 1 मिनटं तुम्हाला दाखवतो, नाही तर तुम्हाला खोटं वाटेल. म्हणजे 6:30ला चालू केलं होतं, तब्बल आपल्याला 2.5 तास झालेत. 9 वाजता आपल्याला खाली पोचायचं होतं ॲक्च्युली, पण यार थोडं रात्री लेट झालं आणि रोजच झोप होत नाही आहे, त्यामुळे थोडा आराम केला आज. चला पोहोचूया खाली. हे खच्चर असेच जातात जवळून, थोडं सावध राहावं लागतं त्यांच्यापासून. त्या दगडावरून सटकलो, हाताला सगळं लाल झालं. आता याच्यात दिसते की नाही माहीत नाही.
लागलं नाही भाऊ चालले.
नाही ना, हे बघा काय झालं, चालून चालून आहे ना बुटाला खालून चिखल लागला आणि तो चिखल साफ करायचं विसरून गेलो.
निवांत चल मग. चिखलपेक्षा जास्त खेचरांची घाण.
तेच ना, ते सगळं आलं घाण चिखल, ते सगळं चिटकून राहिलं ना, त्यामुळे जास्त स्लिप होतं. ते साफ करत राहा. तुम्हाला पण सांगतो की उतरताना किंवा चढताना बूट साफ करत राहा, जेणेकरून जी ग्रीप आहे ना ते आहे तशी राहील. लहान लहान पोरं चालत जातात आणि मोठे घोड्यावर बसून जातात. येऊ नका रे, घोड्यावर बसून जायचं असेल तर येऊ नका, लायकी नाही तुमची. अरे विनय भाई, बस हम ट्रेक कर रहे हैं, आप फोन पे बात कर रहे हैं.
तुम्ही Shortcut न्यायला घ्या का? त्याच्या खालनं जायचं होतं, याच्या खालनं
पोहोचलो रामबाडाच्या पुलावरती.
बेकार Shortcut होता लय.
मस्त दिसतं, पूर्ण ढग आलेत. आज वातावरण एकदम छान आहे.
हिले हिले मागे.
तर चालताना, वरती जाताना किंवा खाली येताना पाणी नेहमी पित राहा आणि शक्यतो ग्लुकोन डी किंवा ग्लुकोज जवळ ठेवा. ORS सुद्धा चालेल, जेवढं होईल तेवढं जवळ ठेवा आणि पाण्यात शक्यतो ते टाकूनच प्या. देऊ नका राव असलं. सगळे ट्रेकची जेव्हा डिस्कशन करत असतात तेव्हा एखादा मित्र तुमचा असा असतोच.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती?
आज वरती चढणारी पब्लिक ना कमी दिसते, घोडे खच्चर पण कमी आहे मे बी नाही, पण या टायमिंगला तर गर्दी असते, कारण आम्ही पण याच टायमिंगला चढत होतो. बघा ना, काय जास्त गर्दी नाही. पोहोचलोय भीमबलीपर्यंत, भीमबलीपर्यंत आलोय आणि पाऊस चालू झालाय यार. थोड्यासाठी पाऊस आलाय आणि चांगला जोरात येतोय यार. पाऊस जास्तच वाढला, तर आता इथे थांबलोय, शेड पण आहे आणि मग थांबलोय तर मग थोडी थोडी मॅगी पण खाऊया.
झालं का रे? नाही, सुट्टी काहीच नाही आता, सगळी काय संपली.
CMF card.
इथं आता UPI payment होत आहेत, पण नेटवर्क नसल्यामुळे कॅशच चालते जास्त, त्यामुळे कॅश शक्यतो जवळ ठेवा. चला मॅगी वगैरे खाऊन झाली, निघूयात आता. पूर्ण भिजलोय, रेन पॅन्ट होती पण घातली नाही, थोडं भिजलो इथं. <laughs> ठीक आहे, मजा येते. कपडे भरपूर आहेत आपल्याकडे, काय टेन्शन नाही. चला थोडंच अंतर राहिले, करूया ते पण पूर्ण. फायनली पोचलोय आपण आणि टाईम झालाय 11 वाजून 26 मिनटं, म्हणजे तब्बल 5 तास लागले आपल्याला गौरीकुंडपर्यंत पोहोचायला. हे बघा समोर गेट, म्हणजे जाताना 10 तास आणि येताना 5 तास, हा हाफ टाईम लागलाय. ते पण गप्पा मारत आलो म्हणून, नाहीतर अजून जोरात आलो असतो. आणि फायनली सेकंड टाइम मी केदारनाथचा ट्रेक कंप्लीट केलाय. यार अवस्था खूप वाईट झालेली आहे बघा ना, पूर्ण अख्खा भिजलोय. म्हणजे हे बघा अख्खं घाण झालंय, सगळा चिखल बघू शकता तुम्ही. हे बघा सगळ्यांची हालत सेम,
इकडे तेवढंच भेटतं.
कारण पाऊस कंटिन्यू चालू आहे आणि अख्खा रोड खराब झालाय, कारण की रोडवरती चिखल आणि त्यानंतर घोडे खच्चर यांची विष्ठा, त्यामुळे संपूर्ण घाण झाले. असा जोरात पाऊस चालू झालाय ना, खतरनाक. 2 मिनिटं सगळेजण ओले झालेत. गौरीकुंडपर्यंत पोहोचलोय. इथून आपल्याला गाडीने सोनप्रयागला जायचंय.
इकडे. अरे परत चालायला होताय तुम्ही.
तिकडून तिकडून तिकडून
हा, इकडं लंगेश शेठ.
काय असं करतो? सरळ बघतो हो, राहू दे.
हा गॉगल, गॉगल पण टाकायचं.
गॉगल अरे याला झाले पण आपलं दाखवते ना.
चला भरपूर लाईन लागली आहे, त्यापेक्षा चालत गेलेलं परवडेल. चलो भैयाजी. पाय ना असले खतरनाक दुखतायत ना, आणि त्यात आता आम्हाला अजून तुंगनाथचा ट्रेक करायचा आहे. बेकार कंडिशन आहे, बेकार. पाय गेले, अजिबात नाही, काय जीवच नाही राहिला पायात. चला फायनली पोचलोय सोनप्रयागला. ठीक आहे मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा.